बी फिरवा जरा.
नमस्कार, मी सर्जेराव पाटील आज गोल्डन फ्युचरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्लॉट व्हिजिटसाठी आलेला आहे.
नमस्कार.
आज बघितलं तर शेनोली, तालुका कडेगाव, तालुका कराड या ठिकाणी आज बघितलं तर प्रगतशील शेतकरी सचिन गुणवंत साहेब आहेत, त्यांच्या आज प्लॉटसाठी तोडणी आलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून जवळपास बघितलं तर अंतिम टप्प्यामध्ये तोडणी आहे.
कराड. हां.
आणि आज त्यांच्या माध्यमातून आज आपल्या ह्या 43 गुंठ्यासाठी ठेवलेलं जे व्यवस्थापन आहे आणि त्याच्यामध्ये असणारे जे काय आंतरपिकं त्यांनी जे जे काय घेतलेले आहेत त्याच्या माध्यमातून त्यांचं मुलाखत घेऊया. नमस्कार साहेब,
नमस्कार साहेब.
तुमचं नाव कसं म्हणलं साहेब?
माझं नाव सचिन जगन्नाथ गुणवंत, बाजार समितीचा माजी संचालक.
बाजार समिती संचालक आहेत साहेब.
हं.
त्याचबरोबर सर आता बघितलं तर हे तुमचं जे क्षेत्र आहे 43 गुंठे, त्याच्यामध्ये सर आपण हे ऊस लागण केली त्यावेळी तुमचं आंतरपीक भुईमुग होतं.
हां. हो.
जवळपास बघितलं तर ह्या 40 गुंठ्यामध्ये भुईमुग किती पोती झाला काय?
22 पोती वाटून देऊन आम्हाला मिळालं.
वाटून देऊन 22 कोटी तुम्हाला मिळालं.
आम्हाला मिळालं. हो.
त्याचबरोबर बघितलं तर अजून ह्या लागणीमध्ये बरीच काही आज बघितलं तर ह्याच्यामध्ये आंतरपिकं होती, तुम्ही काय काय घेतलं ह्याच्यामध्ये?
हो. ह्याच्यात बरं का बिस्किट केवढा घेतला एक, म्हणजे खायपुरता केला होता, पण त्याच्यात एक 70-80 किलो बिस्किट केवढा झाला.
हां, बिस्किट गवडा 70 किलो मिळाला ह्याच्यामध्ये,
हा, पिवळा मूग एक 50 किलो झाला.
पिवळा मूग 50 किलो,
हा, आणि हिरवा मूग एक 40-45 किलो झाला.
हिरवा मूग 45 किलो झाला.
हा, पुन्हा मिरच्या झाली.
बर बर. हां,
वर्षकाला म्हणजे जी काय आपली लागते तांबडी मिरची ती झाली.
वर्षभरामध्ये घरची तांबडी लागते ते मिरची त्याच्यामध्ये पण झाले.
हा, पुन्हा भाज्या झाल्या सगळ्या.
हम्म हम्म.
आंबाडी होईत पावटा मी 10,000चा विकला.
पावटा बरोबर 10,000चा विकला तुम्ही कडेला.
विकला कडनं. आणि आंतरपिक आणि होतं जरा करड्याची भाजी हे ते चाकवत म्हणजे हे मेथी.
बर बर बर. आता याला तुम्ही सर आपल्या ह्या लागणीसाठी किती फवारण्या किती आळवण्या घेतल्या?
तुमच्या 3 आळवणी आणि 3 फवारण्या घेतल्या.
3 आळवण्या 3 फवारण्या आपल्या गोल्डन फ्युचर तुम्ही चालेल. म्हणजे आता आपण हे 43 गुंठ्यामध्ये आजपर्यंत सर किती क्षेत्र तुटले आणि त्याच्यामध्ये किती ऊस झालाय काय?
ऐका की आता अंतिम टप्प्यात राहिलंय, 1 किंवा 2 डम्पिंग भरल, पण आतापर्यंत एक 17 टनापर्यंत ॲव्हरेज आम्हाला म्हणजे रेकॉर्ड प्रमाण पावतीप्रमाणे मिळालं.
हां, बरं, पावतीप्रमाणे 70 मिळाले.
हो.
म्हणजे जवळपास ह्या 43 गुंठ्यामध्ये 2 टनांना ॲव्हरेज आपल्याला सर पडलेला आहे.
हा, 2 ते 2.25 मिळेल 100% घेतलेलं आहे.
आंतरपिकं पण आपण घेतलेले आहेत आणि ऊसाचे जवळपास 35-36 पेर आहेत.
हो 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 हो, एकदम समाधान.
तुम्ही आता याच्यामध्ये समाधानी आहात का सर? 100% तुम्ही समाधानी आहात.
हो, समाधान.
या शेनोली गावातील किंवा आजूबाजूच्या परिसरातील लोकांना किंवा आजूबाजूच्या गावातील लोकांना तुम्ही काय सांगू शकता काय?
काय नाही, ही तुमचं औषध घ्यावं शेतकऱ्यांनी आणि कमी लागवडीमध्ये जादा उत्पन्न मिळावं त्यांना.
हां हां हां,
आता ही सगळीकडेच व्हायचं का, काटाकाटी आहे, काय स्पर्धा आहे, सगळं आहे.
बरोबर.
पण बरं का सर, आपण जर पिकवलं चांगलं शेतात तर त्याने किती मारू दे की शेतकऱ्याला काय कमी पडत नाही.
हां. 100% उत्पन्न. अगदी बरोबर.
हा, आणि चांगलं करावं, आपल्या कडेच्या दोन साऱ्या राहू द्या, पिकू द्या, पण आज चांगलं पिकवायचं आणि आजच चांगलं करायचं, एवढंच माझं म्हणणं आहे तुमच्याकडं.
ओके, आज आपण बघितलं तर सचिन गुणवंत साहेब यांच्या प्लॉटवरती पोहोचून आज ह्या 43 गुंठ्यामध्ये 2 टनाचा अवरेज, प्रति गुंठा 2 टनाचा अवरेज मिळून 2 ते 2.25 टनापर्यंत सर गेलेला आहे.
हा, 2 ते 2.25 म्हणा. हो.
100% त्यांची जी तळमळ आहे त्यातून आपल्याला दिसून येते की आज यांना चांगलं उत्पन्न मिळालं आहे.
हा
आणि खरोखर आज गोल्डन फ्युचरच्या माध्यमातून त्यांनी जे 3 फवारण्या 3 आळवण्या घेऊन चांगलं जे व्यवस्थापन ठेवलं त्याबद्दल गोल्डन फ्युचर परिवाराकडून साहेबांना सुद्धा कमी लागवडीमध्ये सुद्धा साहेबांनी घेतलेला आहे, त्याबद्दल साहेबांचा आभार मानतो.
हा, आणि कमी लागवडीत. हा, कमी लागवडीत. हो.
धन्यवाद साहेब.
नमस्ते. हा, बरे.
Thank you sir.
आणि ही यांच्या ही फंटू साहेब आणि ही आहे ती.
Thank you sir. परवा दिवशी.